नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो नमस्कार. तर हा पक्षी कावेरी जातीचा आहे. तर या कावेरी जातीच्या पक्षाला सर्दी झालेली आहे नॉर्मल प्रमाणात आणि थोडासा ताप आहे. तर आपण ह्याच्यावरती उपाययोजना करू आपण. तर ह्याला द्यावायचं औषध म्हणजे आता आपण लेक्झिन पावडर आणि अँटीबायोटिक अँड्रोसिन 10%मधलं आपण एका इंजेक्शन सिरिंजमध्ये भरूयात. ती 1 ml घ्या आणि हे 2 ग्रॅम घ्यायची, 1 ते 2 ग्रॅम घ्या.
कुठला?
हे लेक्झिन पावडर हाफ ml घ्या, फुल घ्या ml, त्यात करू एअर निघते.
दोन झाले, जास्त होईल का?
परत सोडा थोडंसं आतमध्ये.
का 2 ml द्यायचं?
लेक्झिन पावडर आपलं फिल्टर पाणी आहे का? फिल्टर पाण्यामध्ये द्या.
ते किती आहे? 1 ml तर देतो खाली. देतो की पाणी.
पाणी घ्यायचे, पाणी स्वच्छ असलं पाहिजे. थोडक्यात हे व्हायरल इन्फेक्शन आहे, म्हणजे व्हायरल झाले, थोडक्यात सुरुवात झाली.
सर्दी किती बरे झाले त्याला. झालं सोडलं सोडलं.
एकदम नाही फास्ट सोडायचं, कफ आहे त्याच्यामध्ये, पक्षामध्ये गुरगुरत आहे.
ठीक आहे, ही सर्दी सगळी निघून जाईल.
हां,
लेक्झिन देऊ का?
लेक्झिन द्या की, लेक्झिन 1-2. ओके.
चिमटभर टाकू का?
अँड्रोसिन 10%मधलं सर्दीसाठी
एवढंच जाऊन जुरतंय, बाकी नाही काय.
आहे. थोडी लेक्झिन पावडर करा, थोडा घे.
कशाने पुढं आहे.
ब्लेड आहे का?
ही बसायची जागा पक्ष्यांची. एक फवारणी घ्या फोर्सलिन किंवा ते दुसरं भेटतंय, त्याने एक पाट्यावरच्या पंपाने सगळीकडे मारून घ्या औषध. एकदा जंतुनाशक आपलं मारलं ना क्लीन होऊन जाते, इन्फेक्शन वाढत नाही. 2 ग्रॅम टाका, अर्धा चमचा एक दूध पाजायचा.
बस का लय
बस झालं एवढं, बस झालं. पाणी टाका त्यात, मिक्स करून घ्या. वडा वडा सिरिंज माघारी त्यात वडा, परत न पिचकारी मारा त्यात. साधारण 5 ml पाणी असेल. हां, 5 ml पाणी आणि एक 2 ग्रॅम पावडर. सांडल.
खरं तिरकं बस का.
बस झालं. हां,
आतमध्ये एकदम प्रेशर नाही जात आहे ना.
प्रेशर न जात आहे बरोबर आहे, पण थोडं थोडं गिळता आलं पाहिजे त्याला.
बस. जा बाबा, अरे जा नीट.